नांदेड जिल्ह्यात 14 घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीस ताब्यात घेऊन आरोपीकडून 7,03,850 रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा नांदेड यांची कारवाई. दिनांक 30 डिसेंबर रोजी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली माहिती. काही दिवसांपासून नांदेड जिल्ह्यात घरफोड्या वाढल्यामुळं नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी स्थानिक गुन्हे शाखे यांना घरफोड्या उघडकीस आणणे याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार पोलीस ठाणे स्थानिक गुन्हे शाखा यांनी वेगवेगळी पथके तयार केली. त्यानुसार गुन्हे उघडकीस आणणे आणि आरोपीचा शोध घेणे याबाबतीत सूचना देण्यात आला. 30 डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील अधिकारी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नांदेड जिल्ह्यात घरफोडी करणारा आरोपी हा धानोरा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं धानोरा तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली या ठिकाणी सापळा रचला. त्यामध्ये एका आरोपीकडून पोलिसांनी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता वेगवेगळी 8 घरफोडी केल्याचं त्यानं कबूल केलं आहे. त्यामध्ये पोलीस ठाणे रामतीर्थ, हदगाव, मुखेड, परत मुखेड, देगलूर, नायगाव, लोहा पोलीस ठाणे अशा वेगवेगळ्या 8 ठिकाणी घरफोडी केल्याचं कबूल केलं आहे. आरोपितांकडून घरफोडीतील 94 ग्राम, 9 तोळे 4 ग्राम सोन्याचे दागिने व 430 ग्राम 43 तोळे चांदीचे दागिने, एक होंडा कंपनीची शाईन मोटारसायकल असा एकूण किमती अंदाजे 7,03,850 रुपयांचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यासोबतच आरोपींनी यापूर्वी केलेल्या गुन्ह्यामध्ये ज्याची गुन्ह्याच्यानुसार देगलूर पोलीस ठाण्यात 2 वेगवेगळे गुन्हे, रामतीर्थ, हिंगोली शहर, नायगाव असा सुद्धा वेगवेगळ्या गुन्ह्यात समावेश असलेला आहे. आरोपी हा नांदेड जिल्ह्यातील 6 घोरपडीच्या गुन्ह्यात फरार होता. आरोपी हा हिंगोली जिल्ह्यातील 3 गुन्ह्यात तर लातूर जिल्ह्यातील एका गुन्ह्यामध्ये अशा वेगवेगळ्या 10 गुन्ह्यात फरार होता. आरोपीस पोलीस ठाणे मुखेड येथे पुढील तपासाकामी देण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराव धरणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उदय खंडेराय, स्थानिक गुन्हे शाखा नांदेड सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी वाहुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग माने, पोलीस उपनिरीक्षक सचिन सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक आशिष बोराटे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय काळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Madhav Kendre, police head constable Gunderao Karle, police Naik Sanjeev Jinkalwad, Deepak Pawar, Deva Chavan, Balaji Yadgirwad, Jwalasingh Bawri, police constable Gajanan Bainwad, हनुमानसिंह ठाकूर, कलीम शेख यांनी ही यशस्वी कामगिरी पार पाडली. त्याबद्दल सदर पथकाचं माननीय पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी अभिनंदन केलं आहे. ही सर्व माहिती आज दिनांक 30 डिसेंबर रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या वतीनं देण्यात आले आहे.
लातूर, हिंगोली, नांदेड आपण रेंजमध्ये ते ऍक्टिव्ह आहे हा गँग. आणि जवळपास जे आतापर्यंत डिटेक्ट झालेला आहे, जवळपास 14 असा घरफोडी आहे ज्यामध्ये त्याचे जे इन्व्हॉल्वमेंट आता दिसतो. इनफॅक्ट आणखी जे महत्वाचे जे गोष्टी आहे, 2023 मध्ये ते जवळपास 8 गुन्हा केलेला आहे नांदेडमध्ये फक्त. त्यामध्ये लिस्ट तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे. रामतीर्थचा गुन्हा आहे, मुखेडचा, देगलूर, नायगाव, लोहा असं तर त्या एरियामध्ये फार ऍक्टिव्ह आहे आणि ते मोठा मोठा घरफोडी सुद्धा केलेला आहे. आणि जवळपास 10 असा गुन्हा आहे ज्यामध्ये ते पाहिजे आहे ते आणि त्याचे गँगमध्ये त्यांचे नातेवाईक आहे, त्यांचे सगळा भाऊ आहे आणि एक 4-5 लोकांची एक सक्रिय इंटर डिस्ट्रिक्ट गँग आहे, त्याचे उघडकीस झालेला आहे. आणि ह्यामध्ये जवळपास 7 लाख रुपए का 7,03,850 इतने का मुद्देमाल हमने रिकवर किया है अभी तक. आणखी काही मुद्देमाल रिकवर होण्याची शक्यता आहे ह्यामध्ये आणि आणखी आरोपी सुद्धा अटक होणार हळूहळू. बाकी डिटेल आपको प्रेस नोट में दिया गया है. और एक ये जो हमारी मुहिम थी कि जो अनडिटेक्टेड हमारे पास चोरी के गुने हैं, घरफोड़ी के गुने हैं, 398(2) के गुने हैं, दरोडा के गुने, ऐसे गुने में मैक्सिमम डिटेक्शन कर पाए हम लोग, हमारी मैक्सिमम रिकवरी हो पाए, क्योंकि डिटेक्शन और रिकवरी सबसे अच्छा डिटरेंस है. अगर अपने को घरफोड़ी रोकना है तो एक तो होता है कि पेट्रोलिंग करना, हमारी फिजिकल प्रेजेंस रात में दिन में दिखे, एक ये वे है. बट दूसरा वे है डिटरेंस करने का कि हम रिकवरी करें, आरोपी अटक करें, डिटेक्शन हो. तो त्या मोहीमचा हा एक पार्ट आहे आणि ह्यामध्ये LCB चे पूर्ण टीम खूप चांगलेला वर्कआउट करून हा गुन्हा उघडकीस केलेला आहे आणि रिकव्हरी सुद्धा चालू आहे यामध्ये. तो त्याबद्दल मी LCB ची टीम, LCB PI, हमारे सारे ऑफिसर्स, हमारे सारे हार्ड वर्किंग LCB के स्टाफ, इनको अभिनंदन करता हूं और इनका कौतुक करता हूं.